Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे मूग आणि मटकीचं सूप. हे सूप करण्यासाठी मी अशी अर्धी वाटी भिजलेली मुगाची डाळ घेतली आहे ख आणि अर्धी वाटी मोड आलेल्या मटक्या घेतलेल्या आहे. त्यात घालण्यासाठी एक बटाटा, एक छोटासा कांदा, दोन तीन लसणीच्या कळ्या त्या पण साफ करून बारीक चिरून घेतल्या, दोन मिरच्या, एक मोठा असा टोमॅटो, बटाटा पण कापून घेतला, अर्धा चमचा मिरपूड आणि अर्धा चमचा जिरं, मीठ आणि लोणी. आता आपण सुरुवात करूया. मी इथे हॉकिन्सचा कुकर घेतला आहे, त्यात मी हे असं थोडंसं लोणी आधी घालणार आहे, थोडं आपण नंतर घालू. आणि ह्यात मी सर्वप्रथम घालते आहे लसूण, कांदा, मिरची, हलवून घ्यायचं. ह्यात घालते आहे बटाटा, टोमॅटो हलवून घेते आहे. ही घालते आहे मुगाची डाळ. या ठिकाणी आपण खडे मूग पण मोड आणून घेऊ शकतो. माझ्याजवळ आत्ता ते तयार नव्हते म्हणून मी मुगाची डाळ घेतली. आणि ह्या मटक्या पण मी घातल्या आहे. मटक्या आपण बघू शकता, ह्याला छान हलवायचं आहे आणि ह्याचं चार बाउल सूप बनेल. मीठ, मिरपूड, जिरं आपण नंतर घालणार आहोत. ह्यात मी पाणी घालते दोन मग्गे म्हणजे चार वाट्या. झाकण लावते आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता ह्याला तीन शिट्ट्या घेतल्यानंतर हे थोडं कोंबट झालं आहे. आता ह्याला मी हँड मिक्सीने फिरवून घेते. छान ग्राइंड झालेलं आहे, आपण बघू शकता. आता ह्यात घालते मी मीठ चवीनुसार, जिरपूड आणि मिरपूड. छान हलवून घ्यायचं, उकळी घ्यायची आणि वरून लोणी घालून सर्व करायचं. उकळी आलेली आहे, यावर लोणी घालून घेतलं आहे आणि असं आपलं प्रोटीननी भरपूर असं मटकी आणि मुगाचं सूप तयार आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे नवीन पोस्ट टाकल्याबरोबर आपल्याला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, खुश राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा.